नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे GK आणि करंट अफेअरचे प्रश्न कव्हर करणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. GKचे प्रश्न आपण गेल्या वर्षी विचारलेले प्रश्न त्यापैकी घेतलेले आहेत. करंट अफेअरचे प्रश्न आपण डेली बेसिसवर घेतलेले आहेत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, ऑन्कॉलॉजीमध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? ठीक आहे, ऑन्कॉलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर कर्करोग. ठीक आहे, कर्करोग म्हणजेच कॅन्सर. ठीक आहे, कॅन्सरचा अभ्यास हा ऑन्कॉलॉजीमध्ये केला जातो. जर प्रश्न विचारला प्रसूतीशास्त्राचा अभ्यास कशात केला जातो? तर गायनॅकॉलॉजी. ठीक आहे, गायनॅकॉलॉजीमध्ये प्रसूतीशास्त्राचा अभ्यास केला जातो. विचारलं फुलांचा अभ्यास कशात केला जातो? फ्लोरिकल्चर. ठीक आहे, हा प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे. फुलांचा अभ्यास फ्लोरिकल्चर या शाखेत केला जातो. फळ लागवडीचा किंवा फळाबाबत जो अभ्यास आहे तो पोमोलॉजीमध्ये केला जातो. हा देखील प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे. ठीक आहे, पोमोलॉजी. ठीक आहे, ऑन्कोलॉजीमध्ये कर्करोगाचा अभ्यास केला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, शेवटी सर्व प्रश्नांची रिव्हिजन घेतली जाणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, संप्लवन म्हणजे काय? ठीक आहे, संप्लवन म्हणजे काय? स्थायूचे थेट वायूमध्ये रूपांतर होणे. ठीक आहे, स्थायूचे वायूमध्ये रूपांतरण होणे म्हणजेच संप्लवन हे. उदाहरणार्थ कापुराच्या गोळ्या जेव्हा आपण आग लावतो तेव्हा त्या स्थायू रूपातून थेट वायू रूपामध्ये रूपांतरित होतात. ठीक आहे, याला संप्लवन असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, बंदुकीतून सुटलेली गोळी खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? गेल्या वर्षी विचारलेले प्रश्न आहेत मित्रांनो, हे उत्तर असणार आहे बघा गतिज ऊर्जा. बंदुकीतून जी गोळी सुटते ती गतिज ऊर्जेचं उदाहरण आहे. गतिज ऊर्जा म्हणजे काय? पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे त्यास प्राप्त झालेली ऊर्जा म्हणजे गतिज ऊर्जा. उदाहरणार्थ खिळ्यावर आघात करणाऱ्या हातोड्याची गतिज ऊर्जा खिळ्याला मिळाल्याने तो लाकडात घुसतो. ठीक आहे, आपण जेव्हा खिळ्यावर हातोड्याने वार करतो तेव्हा हातोड्याची गतिज ऊर्जा खिळ्याला मिळते आणि तो लाकडामध्ये घुसतो. ठीक आहे, याला गतिज ऊर्जा असं म्हटलं जातं. या ठिकाणी स्थितिज ऊर्जा आहे. गेल्या वर्षी स्थितिज ऊर्जेवर विचारलेले होते प्रश्न 2-3 जिल्ह्यामध्ये. बघा, एखाद्या पदार्थाला त्यातील घटकांच्या परस्पर सापेक्ष स्थितीमुळे प्राप्त झालेली ऊर्जा म्हणजे स्थितिज ऊर्जा होय. उदाहरणार्थ घड्याळाच्या गुंडाळलेल्या स्प्रिंगमधील स्थितिज ऊर्जेच्या आधारे घड्याळाचे काटे फिरतात. ठीक आहे, आता घड्याळाचे काटे कशामुळे फिरतात? तर त्यामध्ये गुंडाळलेली स्प्रिंग असते. तर त्या स्प्रिंगमध्ये कोणती ऊर्जा असते असा प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला होता. स्थितिज ऊर्जा. ठीक आहे, घड्याळामधील स्प्रिंगमध्ये स्थितिज ऊर्जा असते आणि त्या <coughs> सॉरी त्या स्प्रिंगमुळे घड्याळाचे काटे फिरत असतात. ठीक आहे. आता या सर्व प्रश्नांचा जर आपल्याला PDF हवा असेल तर आपण टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड करणार आहोत. चॅनलचं नाव आहे बघा, आपल्या चॅनलचं नाव आहे जे ते Marathi GK with RD. ठीक आहे, सर्च करायचं आहे Marathi GK with RD असं आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. ठीक आहे, आजचा आणि इथून पुढचे तसेच इथून मागचे सर्व PDF आपण तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करून देणार आहोत. त्यामुळे त्या ठिकाणी फॉलो करून ठेवायचं आहे टेलिग्राम चॅनलला. पुढील प्रश्न आहे बघा, भारतात टपाल व तार खात्याची स्थापना केव्हा झाली? केव्हा झाली? 1954मध्ये झाली. काय? टपाल आणि तार खात्याची 1 ऑगस्ट तारीख जर विचारली तर 1 ऑगस्ट 1954ला भारतात टपाल व तार खात्याची स्थापना झाली. रेल्वेची कधी झाली? 1853मध्ये. या दोन्ही स्थापना ज्या आहेत त्या लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत. ठीक आहे, लॉर्ड डलहौसी यांच्या काळात झालेल्या आहेत. भारतातील पहिली रेल्वे आपण हा प्रश्न कव्हर केलेला आहे. त्यामध्ये महत्त्वाचे फॅक्ट देखील आपण कव्हर केलेले आहेत, जसं की टोटल 34 किलोमीटर अंतर कापलं होतं, ठाणे मुंबई दरम्यान धावली होती, 3 इंजिन होते, त्या 3 इंजिनची नावं देखील आपण सांगितली होती. आता ती नावं तुम्ही मला कमेंट करायची आहेत. आपण जर आमचे व्हिडिओ डेली पाहत असतील तर तुम्हाला ती नावं आलीच पाहिजे. 3 नावं कमेंट करायची आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, टपाल विभागाने तक्रार निवारणासाठी खालीलपैकी कोणता करमुक्त व्हॉट्सॲप क्रमांक सुरू केलेला आहे? तर 1924. ठीक आहे, 1924 हा टोल फ्री क्रमांक आहे, टपाल विभागाने तक्रार निवारणासाठी बनवलेला आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, टिटवाळा येथे असलेले सिद्धिविनायक महागणपती मंदिर खालीलपैकी कोणी बांधलेले आहे? गेल्या वर्षी विचारलेला हा प्रश्न, याचं उत्तर आहे चिमाजी अप्पा. ठीक आहे, चिमाजी अप्पा हे उत्तर जरी असलं तरी याचा रेफरन्स मला कुठेही आढळलेला नाही. ठीक आहे, मी गुगल सर्च केलं, त्यानंतर ChatGPT, Grok सर्व AIवर चेक केलं तर कुठेही चिमाजी अप्पा हे उत्तर आपल्याला मिळालेलं नाही. ठीक आहे, त्यामुळे आपण हे या उत्तराची पुष्टी करत नाही या ठिकाणी. ठीक आहे, तर तुम्हाला नेमकं उत्तर माहीत असेल तर या ठिकाणी कमेंट करायचं आहे, कोणी बांधलेलं आहे हे मंदिर. वेगवेगळे रेफरन्स येत आहेत नावाचे, नेमकं उत्तर काय ते माहीत नाही, त्यामुळे हा प्रश्न कन्फर्म नाही. ठीक आहे, गेल्या वर्षी विचारला आहे म्हणून आपण तो कव्हर केलेला आहे. चिमाजी अप्पा त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कर्जनच्या काळातील रॅले आयोगाचा संबंध कोणत्या शिक्षणाशी होता? ठीक आहे, कर्जनच्या काळातील रॅले आयोगाचा संबंध जो होता तो उच्च शिक्षणाशी होता, उच्च शिक्षण. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, इंग्रजांनी भारतात शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले? सर्वाधिक प्रोत्साहन होतं बघा नीळ या उत्पादनास. ठीक आहे, नीळ उत्पादनाला खूप प्रोत्साहन दिलं होतं इंग्रजांनी. ठीक आहे, 1917ला जो चंपारण्य सत्याग्रह झाला बघा, चंपारण्य सत्याग्रह हा नीळ उत्पादनाशीच संबंधित होता. हा देखील प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, नीळ उत्पादनाशी संबंधित सत्याग्रह होता. इंग्रज या ठिकाणी नीळ उत्पादन घ्यावे यासाठी शेतकऱ्यांवर जबरदस्ती करत होते आणि त्या विरोधात हा 1917चा चंपारण्य सत्याग्रह झाला, जो महात्मा गांधींचा दक्षिण आफ्रिकेतून आल्यावरचा पहिला सत्याग्रह होता. निळीसोबतच कापूस, ताग, चहा, कॉफी, रबर व अफू याचा देखील समावेश होता, ज्याला इंग्रज लागवडीसाठी प्रोत्साहन देत होते. त्यानंतर प्रश्न आहे, हिंदू लेडी नावाने टाइम्स वृत्तपत्रातून स्त्री मुक्तीचे विचार कोणी मांडले? कोणी मांडले? डॉक्टर रखमाबाई राऊत. ठीक आहे, सावे राऊत यांनी बघा हिंदू लेडी नावाने टाइम्स वृत्तपत्रातून स्त्री मुक्तीचे विचार मांडले. एक सेपरेट प्रश्न विचारला तो, कोण खालीलपैकी कोण हिंदू लेडी नावाने लिखाण करायचे? तर कोण करायच्या? तर बघा रखमाबाई सावे किंवा राऊत या हिंदू लेडी या नावाने लिखाण करायच्या. त्यानंतर प्रश्न आहे, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? कोणत्या वर्षीचा आहे? 1961. ठीक आहे, 1961 यावर्षी हा अधिनियम अस्तित्वात आलेला होता. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रसभेचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कुठे भरले होते? कुठे भरलेले? जळगावला. ठीक आहे, जळगावमधील फैजपूर या ठिकाणी, जळगावमधील फैजपूर या ठिकाणी राष्ट्रसभेचं किंवा राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन भरलं होतं ग्रामीण भागामधील. ठीक आहे, कधी भरलं होतं? 1936. ठीक आहे, 1936मध्ये भरलं होतं. अध्यक्ष होते नेहरू. ठीक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न आहे, संत गाडगे बाबांनी जनतेला डॅश डॅश संदेश दिला. कोणता संदेश दिला? दशसूत्री. ठीक आहे, दशसूत्री संदेश दिलेला आहे संत गाडगे बाबांनी जनतेला. संत गाडगे बाबांचं मूळ नाव खूप या परीक्षेत विचारलं जातं, डेबूजी झिंगराजी जानोरकर असं त्यांचं मूळ नाव आहे. ठीक आहे, डेबूजी झिंगराजी जानोरकर. ठीक आहे, आपली सिरीज मित्रांनो तुम्ही पाहिली असेल तर बघा आपण टोटल प्रश्न गेल्या वर्षी जे GKचे विचारले होते ते या सिरीजमध्ये कव्हर केलेले आहेत. आपले सर्व व्हिडिओ पहा, गेल्या वर्षी विचारलेले सर्व प्रश्न आपण या सिरीजमध्ये कव्हर करून घेतलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंदांचे गुरु स्वामी रामकृष्ण परमहंस यांचं मूळ नाव काय होतं? काय होतं? तर गदाधर चट्टोपाध्याय. गदाधर चट्टोपाध्याय असं स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांचं मूळ नाव होतं. आता प्रश्नात एक प्रश्न तयार झालेला आहे, तो म्हणजे स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण? रामकृष्ण परमहंस. ठीक आहे, रामकृष्ण परमहंस यांचं मूळ नाव काय? गदाधर चट्टोपाध्याय.
आता आणखी एक प्रश्न विचारला जातो, स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त. ठीक आहे. स्वामी विवेकानंदांनी 1897मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती, गुरु रामकृष्ण परमहंस यांच्या स्मृती प्रित्यर्थ. ठीक आहे. 1897मध्ये, वर्ष देखील विचारलेलं आहे, संस्थेचं नाव देखील विचारलेलं आहे, रामकृष्ण मिशन कोणी केली, स्वामी विवेकानंदांनी, हे देखील विचारलेलं आहे. स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस 12 जानेवारी हा भारतामध्ये राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना 1875मध्ये खालीलपैकी कोठे करण्यात आली? कोठे करण्यात आली होती? न्यूयॉर्क, अमेरिका या ठिकाणी 1875मध्ये थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना केली. कोणी केली कमेंट करून सांगा. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरास तलावांचे शहर म्हटले जाते? तर दिलेल्या पर्यायांपैकी ठाणे हे जे शहर आहे ते तलावांचे शहर म्हणून ओळखले जाते. नाशिकला कोणत्या नावाने ओळखले जातं? तर द्राक्षांचा जिल्हा या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, पालघर ही महाराष्ट्रातील डॅश डॅश क्रमांकाची जिल्हा परिषद आहे. कितव्या क्रमांकाची आहे? 34व्या. ठीक आहे. शेवटची जिल्हा परिषद कोणती आहे महाराष्ट्रातील? तर पालघर. ठीक आहे. 34व्या क्रमांकाची जिल्हा परिषद आहे. सध्या महाराष्ट्रात एकूण 34 जिल्हा परिषद आहेत. पालघर शेवटची, कारण पालघरचा जन्म सर्वात शेवटी झालेला आहे. 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्यापासून विभाजन होऊन पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. हा महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा आहे. ठीक आहे. प्रश्न विचारला, महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कोणता? तर पालघर उत्तर द्यायचे, कारण जन्म सर्वात शेवटी झालेला आहे. यापुढे जर एखादा जिल्हा तयार झाला नव्याने तर तो महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा असणार आहे. ठीक आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत. ते दोन जिल्हे सोडून बघा या ठिकाणी जिल्हा परिषद आहे टोटल 34. त्यानंतर प्रश्न आहे, देशातील पहिला म्युझिकल रोड खालीलपैकी कोठे साकारण्यात आला? कोठे साकारण्यात आला? कोस्टल रोड मुंबई. ठीक आहे. ज्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे, त्या रोडवर देशातील पहिला म्युझिकल रोड साकारण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारतात सर्वात लांब भूकंपरोधक पूल कोठे तयार करण्यात आलेला आहे? आसाम राज्यात. ठीक आहे. आसाम राज्यामध्ये भारतातील सर्वात लांब भूकंपरोधक पूल तयार करण्यात आलेला आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा. त्यानंतर प्रश्न आहे, हिवाळी ऑलिम्पिक 2026चे आयोजन खालीलपैकी कोठे केले जाणार आहे? कुठे केले जाणार आहे? मिलान आणि कोर्टिना डी ॲपेन्झा. ठीक आहे. इटलीमधील मिलान आणि कोर्टिना डी ॲपेन्झा या ठिकाणी हिवाळी ऑलिम्पिक 2026चे आयोजन केले जाणार आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, बायोफॅच 2026मध्ये कंट्री ऑफ the year म्हणून कोणास सन्मानित करण्यात आलं? कोणास सन्मानित करण्यात आलेलं आहे? भारताला. ठीक आहे, आपल्या भारताला बायोफॅच 2026मध्ये कंट्री ऑफ the year म्हणून सन्मानित करण्यात आलेलं आहे किंवा पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, सरकारी कार्यक्रम आणि शाळांमध्ये राष्ट्रगीता अगोदर कोणते गीत अनिवार्य केलेले आहे? कोणते? वंदे मातरम. ठीक आहे, भारताचं राष्ट्रीय गीत कोणतं आहे? वंदे मातरम. ठीक आहे, राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम. आणि हे आता राष्ट्रगीत म्हणजे जनगण मन याच्या अगोदर आपल्याला अनिवार्य केलेलं आहे गाण्यासाठी. ठीक आहे, वंदे मातरम. आता हे गीत कोणाचं आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. हा देखील प्रश्न विचारलेला आहे. जे सोपे प्रश्न आहेत ते आपण कमेंट करायला सांगतोय, ते तुम्ही कमेंट करत चालायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणारं भारतातील शहर कोणतं ठरलेलं आहे? दिल्ली. ठीक आहे, दिल्ली हे इंटरनॅशनल विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणारं भारतातील शहर ठरलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, AI for agree जागतिक परिषद 2026 कुठे आयोजित केली जाणार आहे? कुठे केली जाणार आहे? तर बघा, आपल्या महाराष्ट्रातील मुंबईमध्ये. ठीक आहे, महाराष्ट्रातील मुंबईमध्ये AI for agree जागतिक परिषद 2026 आयोजित केली जाणार आहे. शेवटचा प्रश्न आहे, सनाई ताकाईची कोणत्या देशाच्या पुन्हा पंतप्रधान बनणार आहेत? जपानच्या. ठीक आहे, जपानच्या पंतप्रधान बनणार आहेत पुन्हा सनाई ताकाईची. ठीक आहे, अशा प्रकारे 24 प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, ज्यामधून इतर फॅक्ट पकडता आपण 50+ प्रश्न या व्हिडिओमधून कव्हर केलेले आहेत आणि डेली करत असतो 50+ प्रश्न आपण आपल्या सिरीजमधून. ठीक आहे, हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. आता या सर्व प्रश्नांची आपण रिव्हिजन घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे, जी पूर्ण करून तुम्हाला किती गुण मिळाले ते कमेंट करून सांगायचं आहे. चला तर रिव्हिजनला सुरुवात करूया. प्रश्न आहे बघा, ऑन्कॉलॉजीमध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्करोगाचा. पुढील प्रश्न आहे, संप्लवन म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्नायूचं थेट वायूत रूपांतर. पुढील प्रश्न आहे, बंदुकीतून सुटलेली गोळी खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गतिज ऊर्जा. पुढील प्रश्न आहे, भारतात टपाल व तार खात्याची स्थापना केव्हा झाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1854. पुढील प्रश्न आहे, टपाल विभागाने तक्रार निवारणासाठी खालीलपैकी कोणता करमुक्त व्हॉट्सॲप क्रमांक सुरू केला आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, 1924.
पुढील प्रश्न आहे, टिटवाळा येथे असलेले सिद्धिविनायक महागणपती मंदिर खालीलपैकी कोणी बांधलेले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, चिमाजी अप्पा. त्यानंतर प्रश्न आहे, कर्जनच्या काळातील रॅले आयोगाचा संबंध कोणत्या शिक्षणाशी होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, उच्च शिक्षण. त्यानंतर प्रश्न आहे, इंग्रजांनी भारतात शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, नीळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, हिंदू लेडी नावाने टाइम्स वृत्तपत्रातून स्त्रीमुक्तीचे विचार कोणी मांडले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर रखमाबाई सावे राऊत. त्यानंतर प्रश्न आहे, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1961. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रसभेचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कुठे भरले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फैजपूर, जळगाव. पुढील प्रश्न आहे, संत गाडगेबाबांनी जनतेला डॅश डॅश संदेश दिला. योग्य उत्तर ऑप्शन डी, दशसूत्री. पुढील प्रश्न, स्वामी विवेकानंदांचे गुरु स्वामी रामकृष्ण परमहंस यांचे मूळ नाव काय होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, गदाधर चट्टोपाध्याय. पुढील प्रश्न आहे, थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना 1875मध्ये खालीलपैकी कोठे करण्यात आली? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, न्यूयॉर्क, अमेरिका. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरास तलावांचे शहर म्हटले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, ठाणे. त्यानंतर प्रश्न आहे, पालघर ही महाराष्ट्रातील डॅश डॅश क्रमांकाची जिल्हा परिषद आहे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, 34व्या. त्यानंतर प्रश्न, देशातील पहिला म्युझिकल रोड खालीलपैकी कोठे साकारण्यात आला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, कोस्टल रोड, मुंबई. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब भूकंपरोधक पूल कोठे तयार करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आसाम. त्यानंतरचा प्रश्न आहे, हिवाळी ऑलिम्पिक 2026चे आयोजन खालीलपैकी कोठे केले जाणार आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, मिलान आणि कोर्टिना डी ॲपेन्झा, इटली. त्यानंतर प्रश्न आहे, बायोफॅच 2026मध्ये कंट्री ऑफ the year म्हणून कोणास सन्मानित करण्यात आले? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, भारत. त्यानंतरचा प्रश्न, सरकारी कार्यक्रम आणि शाळांमध्ये राष्ट्रगीता अगोदर कोणते गीत अनिवार्य केलेले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, वंदे मातरम. त्यानंतर प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणारं भारतातील शहर कोणतं ठरलं? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली.
त्यानंतर प्रश्न आहे, AI for agree जागतिक परिषद 2026 कोठे आयोजित केली जाणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुंबई, महाराष्ट्र. शेवटचा प्रश्न आहे, सनाई ताकाईची कोणत्या देशाच्या पुन्हा पंतप्रधान बनणार आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान. 24 प्रश्नांची रिव्हिजन कम परीक्षा आपण पूर्ण केलेली आहे. किती गुण मिळालेले आहेत किंवा किती उत्तरं तुमची बरोबर आलेली आहेत, कमेंट करायचं आहे. ठीक आहे, याचा PDF तुम्हाला Marathi GK with RD या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. ठीक आहे, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्यायचं आहे. सर्व PDF आपण प्रोव्हाइड करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर फक्त एक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. डेलीचे व्हिडिओज पाहत चला. भेटूया पुढील भागामध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.